Hello guys, welcome back to my channel. तो आज देखने वाले स्थूलवाचन व्युत्पत्ती कोशाचे कार्य. उत्पत्ति कोश ये हर साल बोर्ड एग्जाम में ये लेसन के ऊपर क्वेश्चन आता है. तो उत्पत्ति कोशाचे कार्य कौन कौन थे, यही आज देखने वाले है. तो चलो शुरू करेंगे. टिपा लिहा. उत्पत्ती कोशाचे कार्य. उत्तर. उत्पत्ती म्हणजे एखाद्या शब्दाच्या किंवा अर्थाच्या मुळाचे ज्ञान होय. उत्पत्ती सांगणे म्हणजे एखाद्या शब्दाच्या मुळाविषयी माहिती देणे होय. अशा अनेक शब्दांच्या उत्पत्तीचा संग्रह म्हणजे उत्पत्ती कोश होय. उत्पत्ती कोशाचे कार्य पुढील प्रमाणे चार प्रकारे चालते. एक, मराठी भाषेतील प्रमाण व बोली शब्दांचे मूळ रूप दाखवते. दोन, विशिष्ट प्रदेशात व भौगोलिक परिसरात एका शब्दातील उच्चारात बदल होत असतो. हा शब्दांच्या उच्चारातील बदल व फरक दाखवणे आहे. तीन, भाषेमध्ये इतिहासाच्या दृष्टीने फरक होत असतात. भिन्न भिन्न काळात जे शब्दात बदल होतात त्या बदलाचे कारण स्पष्ट करणे. चार, भिन्न भिन्न समाजात वेगवेगळ्या कारणांनी शब्दांच्या अर्थाच्या अंगानेही बदल संभवतात. हे अर्थातील बदल स्पष्ट करणे होय. तो दोस्तों, इसी तरह उत्पत्ति कोशाचे कार्य कौन कौन से, ये बोर्ड एग्जाम में हमेशा लेसन के ऊपर क्वेश्चन आता है. तो ये वीडियो आपको कैसा लगा, जरूर लाइक, शेयर और कमेंट करना है. Thank you.